Healthy Food YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवू शेवग्याच्या शेंगांची भाजी. त्यासाठी आपल्याला शेंगा कट करून घ्यायचे. पूर्ण शेंगा आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. एका वाटीत आपल्याला मुगाची डाळ 2 तास भिजत घालायची. पहिले एका पाण्याने आपण डाळ स्वच्छ धुवून घेऊ. डाळ स्वच्छ धुतली, आता याला 2 तास भिजवायला ठेवून देऊ आपण. आता आपल्याला शेंगाची वरची साल अशा पद्धतीने काढून घ्यायची. अशा प्रकारे आपण याची वरची साल काढून घेतलेली आहे. आता आपण कांदा कापून घेऊ. कांदा चांगला आपल्याला बारीक कापायचा आहे. कोथिंबीर पण चांगली धुवून बारीक कापायची. आता आपण भाजीसाठी लसण सोलून घेऊ. लसण पण सोलून घेऊ चांगला. आपण ही शेवग्याची भाजी एकदम सोप्या पद्धतीने करणार आहोत आणि त्याच्यामध्ये मसाल्याचा वापर नाही करणार आहोत आपण. शेवगा चांगला पाण्याने धुवून घ्यायचा आहे. एक टोमॅटो पण धुवून कापून घेऊ. टोमॅटोच्या पण असे छोट्या छोट्या फोडी तयार करून घ्यायचे आपल्याला.
हा लसण पण आपण बारीक कट करून घेऊ. आता भाजीला फोडणी देऊन घेऊ. त्याच्यामध्ये कढईत टाकू तेल. तेल चांगलं गरम झाले की त्याच्यामध्ये टाकू मोहरी. मोहरी छान अशी तडतड उडायला लागली की त्याच्यानंतरच याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे. आधी टाकू आता लसण, त्याच्यानंतर टाकू कांदा. चांगलं मिक्स करायचं आणि चांगलं फ्राय होऊ द्यायचं कांदा लसण. आता याच्यामध्ये टाकू 1 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकू बारीक कापलेला टोमॅटो. टोमॅटो 2 मिनटं शिजून घ्यायचे. आता टाकू भिजत घातलेली मुगाची डाळ आणि शेवगा. थोडी कोथिंबीर टाकू. चांगलं मिक्स करून घेऊ आणि 10 मिनटं याला कमी फ्लेमवर शिजून घेऊ. 10 मिनटानंतर आपली शेवगा आणि मुगाच्या डाळीची भाजी तयार झालेली आहे. टेस्टी आणि हेल्दी पण. एकदा करून बघा. चॅनलला सबस्क्राईब करा.